चिखलदरा येथे आलेल्या तरुण पर्यटकांना आपला अतिउत्साह भोवला आणि गाडी थेट दरीत पडता पडता वाचली. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे आणि अशातच आपल्या निसर्गाचे नयनरम्य रम्य दृश्य पाहण्यासाठी अनेक पर्यटकांचे पावलं हे आपसूक थेट चिखलदराकडे वळत आहेत. आणि अशातच काही अतिउत्साही पर्यटकांनी, यवतमाळ येथील अतिउत्साही तरुणांनी चार चाकी वाहनामध्ये स्वार होत काही मित्रमंडळींनी पर्यटन करण्याचे ठरवले आणि या ठिकाणी आल्यानंतर आपलाच जीव धोक्यात घातला. चुकीच्या पद्धतीने गाडी चालवत असताना थेट गाडी दरीत जाण्यापासून वाचली आणि मोठी दुर्घटना होण्यास टळली. आपण जर बघितलं तर चिखलदरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात, मात्र आपल्याच जीवाला धोका होईल अशा पद्धतीचे कृत्य कोणीही करू नका अशा पद्धतीचं देखील आव्हान पोलिसांकडून केलेलं आपल्याला पाहायला मिळते आहे. आपण सहारा समाचारच्या माध्यमातून ही बातमी पाहत आहात की कशा पद्धतीने गाडी जी आहे ते पूर्ण दरीच्या आत पडता पडता वाचली आहे आणि त्यामधील जे प्रवासी होते, जे पर्यटक होते ते देखील मोठी कसरत करत जे आहे ते गाडी बाहेर पडले आहेत. अशाच प्रकारे आपल्या आजूबाजूच्या परिसरातील इत्थंभूत राजकीय घडामोडींवरती लक्ष ठेवण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.